मित्रांनो, चार्ट रीडिंगमध्ये आज आपण एक अशी पद्धत शिकणार आहोत की त्याच्याने तुम्हाला ट्रेड करणं आणि ट्रेडला ट्रेल करणं सुद्धा इझी होणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करू. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, इथे निफ्टी 50चा 5 मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे आणि आपल्याला मार्केट कशा प्रकारे रिॲक्ट करतं, सर्वात प्रथम काय समजून घ्यायचं की प्राईजचं nature काय, म्हणजे प्राईजची सवय काय असते. पहा, प्राईजचं nature कधी अंडरस्टँड झालं ना तर आपल्याला ट्रेड करायला इझी होतं. प्राईजचं nature समजणं आणि पेशन्स ह्या दोन गोष्टी कधी तुम्ही ना शिकून गेलात मित्रांनो तर तुम्हाला ट्रेड करायला इझी होणार आहे. त्या कशा त्या मी आज तुम्हाला सांगतो. आपल्याला फर्स्ट कॅन्डल दिसते आहे, इथे ही ग्रीन कॅन्डल आहे. ग्रीन कॅन्डल काय साईन दाखवते की प्राइस ही वर गेलेली आहे. आपल्याकडे कॅन्डलस्टिक पॅटर्नची सिरीज येते तर तिथे तुम्ही जाऊन चेकआउट करू शकतात की कॅन्डल कशा प्रकारे बोलतात आपल्याशी. पण जेव्हा सेकंड कॅन्डल आली तर सेकंड कॅन्डलने काय झालं, प्राइसने रिजेक्शन दिलं आणि प्राइस खालच्या दिशेला आली. मग आता मला दोन गोष्टी इथे समजल्या मित्रांनो, कोणत्या, की प्राइस तर ओपन होताच वरच्या साईडला गेली, पण प्राइस वरती सस्टेन न करता प्राइस खालच्या साईडला आली. मग इथे कोण ऍक्टिव्हेट झालं मित्रांनो? बरोबर आहे, इथे कोण आहे की सेलर ऍक्टिव्हेट झाले. आता सेलर ऍक्टिव्हेट झाले म्हणजे ते काय करणार आहे, त्यांचा प्रयत्न काय राहणार आहे की प्राइसला ते प्रत्येक टायमाला खालच्या साईडला पुश करायचा प्रयत्न करतील. बायर ऍक्टिव्हेट झाले, बायरने प्राइस वर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण वर प्राइस घेऊन जाणं पॉसिबल राहिलं का त्यांच्याजवळ? तर नाही. का नाही? कारण बायर कधी इथे सक्षम असते तर बायर हे डे हायपर्यंत प्राइसला घेऊन गेले असते, पण डे हायपर्यंत प्राइस गेली का? तर नाही. सेलर परत ऍक्टिव्हेट झाले, बायर परत ऍक्टिव्हेट झाले, पण बायर ऍक्टिव्हेट कुठपर्यंत झाले, जिथे प्रिव्हियस सेलर ऍक्टिव्हेट झाले होते, म्हणजे प्रिव्हियस टायमाला बायर जिथपर्यंत प्राइस घेऊन जायला सक्षम होते तेवढंच प्राइस घेऊन गेले. तर तुम्ही पाहू शकता एकदा इथे रेजिस्टन्स भेटला, दुसऱ्यांदा इथे रेजिस्टन्स भेटला, सेलर परत ऍक्टिव्हेट झाले, पण सेलर पण स्ट्रॉंग नाही मित्रांनो, कारण सेलर स्ट्रॉंग असते तर सेलरने हा प्रिव्हियस लो ब्रेक केला असता आणि त्याच्या खाली प्राइस केली असती, पण असं झालं का नाही. साईडवेज मार्केट आपल्याला इथे पाहायला मिळालं. साईडवेज मार्केट केव्हा पाहायला मिळतं आपल्याला, जेव्हा बायर आणि सेलर दोन्ही ऍक्टिव्हेट आहे, पण दोन्हींची सिमिलर ताकद आहे, दोन्ही 50-50%ने फाईट करताय, त्यामुळे आपल्याला तेव्हा ते साईडवेज मार्केट पाहायला मिळतं. पण याच्या उलट जेव्हा बायरमध्ये पोटेन्शियल आहे आणि ते आपण कशा प्रकारे अंडरस्टँड करू शकतो, आपण लगेच प्रिव्हियस दिवसामध्ये पाहणार आहे मित्रांनो की हा प्रिव्हियस दिवसाचा चार्ट आहे. इथेही आपल्याला कॅन्डल पाहायला मिळते, पण सिमिलर कॅन्डल ओपन झाली, पण सेकंड कॅन्डलला सेलर इथे ऍक्टिव्हेट झाले आणि सेलरने प्राइसला खालच्या दिशेला घेऊन आले. आता सेलर जेव्हा प्राइसला खालच्या दिशेला घेऊन येतात मित्रांनो, तर आपल्याला इथे काय साईन भेटला की मार्केट ओपन होतात यामध्ये सेलर अग्रेसिव्ह आहे, पण बायर इथे वर जायला सुरुवात झाली. आता सेलर ऍक्टिव्हेट हे आपल्याला कसं समजलं की मार्केट ओपन होताच खाली आलं आणि पहिला सपोर्ट फाइंड केला. मार्केटने सपोर्ट घेऊ द्यायचा वेट करायचा आहे, म्हणजे खुलताच एक तर सपोर्ट गेला नाही तर रजिस्टन्स गेले, हे आपल्याला वेट करायचं आहे मित्रांनो. तर पहिला सपोर्ट आपल्याला आयडेंटिफाय झाला, बायरमध्ये स्ट्रेंथ होती, बायर वरती घेऊन जायला प्रयत्न केला तर आपल्याला इथे एक रजिस्टन्स पाहायला मिळालं. मग हा झोन कधी आपल्याला आखून घेतला मित्रांनो, तर आता आपल्याला पाहायचं की बायर आणि सेलरमध्ये कोणामध्ये ताकद आहे. स्टार्टिंगला तर आपल्याला सेलरमध्ये दिसल्याने सपोर्ट घेतला, मार्केटने परत पुलबॅक घेऊन वरच्या साईडला गेलं. तर इथे काय दिसतंय मित्रांनो आपल्याला की इथे जे रजिस्टन्स भेटलं होतं पहिल्यांदा ते ब्रेक केलं, त्यामुळे इथे बायरमध्ये स्ट्रेंथ आहे. मग आजच्या दिवशी आपल्याला बाईंगचा विचार करायचा आहे. आता हे तर कन्फर्म झालं बाईंगचा आपल्याला विचार करायचा, पण बाईंगचा विचार आपल्याला कुठे करायचा, जेव्हाही मार्केटमध्ये डीप येणार आहे तेव्हा. डीपचा काय विचार करतो मित्रांनो, कारण आपला स्टॉप लॉस मोठा होतो. आपण कधी वरच्या साईडला ट्रेड ॲक्टिवेट केला आणि तिथून कधी मार्केटने जास्ती मोठा डीप घेतला तर आपला स्टॉप लॉस हिट होतो. त्यामुळे आपल्याला जितका लहान स्टॉप लॉस ठेवता येईल त्यासाठी आपल्याला वेट करायचा आहे. आणि स्टॉप लॉस हा आपला मित्र आहे, त्याला आपलं दुश्मन समजायचं नाही, तर मित्राला नेहमी बरोबर घेऊन जातो आपण, म्हणून आपल्याला आपला स्टॉप लॉस हवा आणि स्टॉप लॉसला आपल्याला नेहमी आपल्यासोबत ठेवायचं मित्रांनो. तर प्राइस वर जाते काहीच हरकत नाही. इथे दोन प्रकारे ट्रेड कसा होतो, जेव्हा प्राइस हायजवळ थांबून ब्रेक केलं असतं तेव्हा आपला इथे ट्रेड ॲक्टिवेट होईल, पण मार्केटने परत इथे डीप घेतला म्हणजे सेलर ॲक्टिवेट आणि सेलर प्राइसला पुश करायचा प्रयत्न करताय, पण जो प्रिव्हियस रजिस्टन्स होत घेतलेला प्राइसने तिथेच प्राइस सपोर्ट घेते. मग इथे आपल्याला ॲक्टिवेट व्हायचं आहे की आपण आता इथे ट्रेड करू शकतो. जेव्हाही त्यावर सपोर्ट घेऊन मार्केट वर जातंय ना, तर आपला ह्या रेजिस्टन्सच्या खाली 5-2 पॉईंटने आपण आपला स्टॉप लॉस लावायचा. आणि तुम्ही पाहू शकता एक स्मूथ रॅली आपल्याला पाहायला मिळाली, एकदम स्मूथ रॅली आपण इथे पाहिली आहे. मी पहिलेही काय बोलला आहे, प्राइसच्या नेचरला समजा, इथे आपण नेचर समजलं प्राइसचं. दुसरी गोष्ट मी काय बोललो होतो मित्रांनो की पेशन्स हवे, आपल्याकडे संयम हवा. संयम ठेवला आपण आणि योग्य टायमाला आपण ट्रेड केला, जवळपास 1-1.5 वाजेच्या आसपास तर आपल्याला वन वे रॅली ते पाहायला मिळाली. मी कधी घाई केली असती आणि मी फटाफट ट्रेड घ्यायचा कधी विचार केला असता तर मी इथे कुठे ना कुठे ट्रॅप झालो असतो. आणि जितका वेळ मी ट्रेडमध्ये आणि मार्केट कधी मोमेंटम करत नाही तर माझा संयम कुठे ना कुठे ब्रेक झाला असता. तर त्यामुळे कधी तुम्हाला लेट भेटेल, कधी तुम्हाला लवकरही भेटेल, पण तुम्हाला वेट करणं शिकता यायला हवं योग्य टायमाचा. आता हे एकाच दिवशी काम केलं का तर नाही, मी तुम्हाला परत प्रिव्हियस दिवसाला घेऊन जातोय मित्रांनो. मी तुम्हाला जी स्ट्रॅटर्जी सांगतोय ना ती कशी काम करते हे मी तुम्हाला प्रत्येक दिवसाच्या चार्टवर दाखवतोय. आता कधी मित्रांनो तुम्ही इथे पाहिलं तर इथे गॅप डाऊन ओपन झालेलं आहे, पण याचा प्रिव्हियस ट्रेंड कधी पाहिला तुम्ही, जसं की मी आता थोडंसं क्विज करतो आणि तुम्हाला इथे एक ट्रेंड दाखवतो. ट्रेंड कोणता आहे? Down trend. आता डाऊन ट्रेंडमध्ये बाईंग करायची हिंमत होते का? नाही होत. का होत नाही त्याचं एक कारण सांगतो. कारण आपण इथे कुठेतरी बाय केलेलं असतं, आपला स्टॉप लॉस हिट होऊन जातो. आपण परत इथे कुठेतरी बाय करतो, आपला स्टॉप लॉस हिट होऊन जातो. इथे आपला स्टॉप लॉस हिट झाला, इथे आपला स्टॉप लॉस हिट झाला.
आपला एक माइंडसेट बनतो की हे डाऊन मार्केट आणि इथे कुठे बाय करणं हे आता काही खरं नाही. त्यामुळे जेव्हाही आपल्याला अशा टाईपचे सिच्युएशन मिळते तर सर्वात पहिले आपल्या मनात काय विचार येतो की पुलबॅक घेतल्यानंतर आपण सेल करायचंय, आपण बाईंग करायचं नाही आणि एवढी मोठी रॅली कुठे ना कुठे आपण मिस करतो. तर हिला कशा प्रकारे आपण ट्रेल करू शकतो, हिला समजू कसं काय शकतो बिग मोमेंटम येण्याच्या पहिले. तर मित्रांनो, कधी तुम्ही इथे पाहिलं की सिमिलर फर्स्ट कॅन्डल ओपन झाली, सेकंड कॅन्डल ओपन झाली, इथे बायर अँड सेलर दोन्ही फाईट करताय. पहिली रेड कॅन्डल आहे, सिमिलर ग्रीन कॅन्डल बनली, म्हणजे आपल्याला काय समजतंय दोन्ही फाईट करताय. तर दोन्ही जेव्हाही फाईट करतात तर आपल्याला यामध्ये लगेच जम्प घेण्याची गरज नाही. प्राइस वर गेली, मग मला समजलं की बायर अँड सेलर जे पहिल्या दोन कॅन्डलमध्ये फाईट करत होते तर थर्ड कॅन्डल फोर्थ कॅन्डल पासून आहे ना एक बाईंग मोमेंटम इथे आलेली आहे. पण लगेच बाईंग मोमेंटम आली तर मला एंट्री करायची का नाही, मला रजिस्टन्स मिळालेला आहे की प्राइसने इथे रजिस्टन्स घेतलेला आहे. जसं मी तुम्हाला पहिल्या चार्टमध्ये दाखवलं की प्राइसने इथे सपोर्ट घेतला आहे, तर सपोर्ट किंवा रजिस्टन्स आपल्याला आयडेंटिफाय झाल्यानंतर मला आता फक्त इथे वेट काय करायचं आहे की आता प्राइसमध्ये कधी सेलर ॲक्टिवेट आहे, हा खरंच डाऊनफॉल आहे आणि अजूनही प्राइसला खाली जायचं आहे, तर सेलर हे प्राइसला लोपर्यंत घेऊन येतील. कधी सेलर हे प्राइसला लोपर्यंत घेऊन आले तर मला कन्फर्मेशन होईल की आजही सेलर ॲक्टिवेट आहे आणि आज मार्केट हे सेल ऑन राईज आहे. सेल ऑन राईज म्हणजे मार्केट जेव्हाही वर जाईल तेव्हा सेल करा आणि आपण इथे प्रॉफिट बनवू शकतो. पण कधी तुम्ही पाहिलं तर प्राइस खालपर्यंत आली का, तर नाही, प्राइसने थोडासा पुलबॅक घेतला आणि परत इथे सपोर्ट आयडेंटिफाय केला, म्हणजे इथे मला रजिस्टन्स भेटलं, एक मला सपोर्ट इथे पाहायला मिळाला. मग आता माझ्याकडे एक रेंज आलेली आहे. आता ही रेंज आल्यानंतर मला काय करायचं, वेट करायचं आहे की मी आज बाईंग साईडचा विचार करणार आहे. का करणार आहे, कारण मार्केटने ओपन झाल्यानंतर बाईंग साईडला मला पहिला ट्रेड दिलेला आहे. तर मी आता बाईंग साईडचा विचार करणार आहे कारण मला स्ट्रेंथ, ताकद मला बाईंग साईडला पाहायला मिळाली आहे. मग ही कन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर मी ट्रेड कुठे करायचा आहे मला, जेव्हा हे रजिस्टन्स आपल्याला ब्रेक होताना दिसतंय मित्रांनो, तर ब्रेक झाल्याबरोबर करायचंय का नाही, का करायचं नाही याच्या मागचं रिझन सांगतो. प्राइस वर जाऊन भरपूर टायमाला खाली येऊन जाते, मग आपण ट्रॅप होऊन जातो. मला स्ट्रेंथ पाहिजे, स्ट्रेंथ पाहण्यासाठी प्राइस कुठे सपोर्ट घेते परत, आणि सपोर्ट कधी ह्या रजिस्टन्सच्या आसपासच घेते, म्हणजे प्राइसने जास्ती पुलबॅक घेतला नाही आणि प्राइस परत वर निघायचा इथे सिम्बॉल भेटला तर माझा इथे ट्रेड ॲक्टिवेट होतोय. माझा स्टॉप लॉस इथे मित्रांनो, स्टॉप लॉस मला लहान मिळाला, मला डे लोचा स्टॉप लॉस ठेवायची गरज नाही, माझा स्टॉप लॉस लहान आहे, प्राइस खाली पण आली तर मला काही फरक पडत नाही. मी स्टॉप लॉस ठेवायला काय सांगतो मित्रांनो, मार्केट आहे इथे प्रेडिक्टेशन म्हणजे इथे आपण एक अंदाज बांधतो, तो अंदाज आपला किती ॲक्युरेट असतो याच्यावर आपलं विनिंग डिपेंडेड असतं, आपलं प्रॉफिट डिपेंडेड असतं. मग 10 पैकी माझं 6-7 वेळा कधी माझा अंदाज बरोबर आहे तर मी प्रॉफिटेबल राहणार आहे. काही टायमाला सगळं बरोबर असूनही प्राइस न्यूजने किंवा एखाद्या इव्हेंटने काही चुकीची रिॲक्शन देते आणि आपल्या अगेन्स्ट जाते. मग आपल्या अगेन्स्ट जेव्हाही जाते ना, तर आपल्याकडे एक स्टॉप लॉस हवा, म्हणून स्टॉप लॉस हा नेहमी लावायलाच हवा. तर परत प्राइस जेव्हा वर जाते तर माझा ट्रेड इथे ऍक्टिव्हेट झाला आणि मी आता रॅली एन्जॉय करू शकतो. आता मार्केट कुठपर्यंत वर जाईल हे मला तर काही माहीत नाहीये. एक तर टार्गेट घेऊन तुम्ही मार्केटमधनं निघू शकता, आपण ज्या लेव्हल प्रोव्हाइड करत असतो Telegram चॅनलवर त्यानुसार. नाही तर मार्केट जेव्हा वर जाते आणि परत पुलबॅक घेऊन वरती जातंय, वरती एवढी स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल बनते म्हणजे इथे बाहेर अजूनही ऍक्टिव्हिटी आपल्याला एक साईन मिळतो. जो आपला हा स्टॉप लॉस आहे ना मित्रांनो, त्याला उचलून आपण इथे ठेवणार आहे. म्हणजे या ट्रेडमध्ये आता मी 101% प्रॉफिटमध्येच निघणार आहे. सिस्टीमला टाकून द्यायचा आहे, म्हणजे आपल्या अगेन्स्ट मोठी कॅन्डलही बनली तर आपल्याला त्याचं टेन्शन नाही. प्राइस वर गेली, परत पुलबॅकचा वेट करायचा आहे. पुलबॅक घेतलं प्राइसने, प्राइस वर जायला लागले तर माझा स्टॉप लॉस इथे येणार. या प्रकारे तुम्ही स्टॉप लॉस ट्रेल करू शकतात मित्रांनो. ही एक कन्सेप्ट आहे चार्ट रिडिंगची, प्राइसचं नेचर समजण्यासाठी. कधी अशा स्वरूपाच्या कन्सेप्ट आवडत असेल तर मित्रांनो नक्की तुम्ही कमेंट करा. आपण पुढे यामध्ये प्राइसचं 4 ते 5 स्पेसिफिक पॅटर्न आहे, नेचर आहे, तेच बनवून प्राइस ही मोमेंटम करत असते. तर ते नेचर कोणते राहणार आहे आणि त्याला आपण आयडेंटिफाय कसं करू शकतो स्टार्टिंगलाच, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचं युनिक नॉलेज साध्या सोप्या भाषेत समजायचं असेल तर Marathi Money चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.